मंगेश चव्हाण यांचा प्रचार करणाऱ्या रिक्षा चालकांना जीवे ठार मारण्याची धमकी, गुंडगिरी विरुद्ध रिक्षा व्यावसायिक संतप्त. चाळीसगावच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचारात शेवटच्या दिवशी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. प्रतिस्पर्धी उमेदवाराचा प्रचार कराल तर जीवे ठार मारू अशी धमकीच चाळीसगाव शहरात राजकीय पक्षानं पाळलेल्या गुंडांनी रिक्षा व्यावसायिकांना दिल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. कोण आहेत हे गुंड? नेमका काय आहे हा प्रकार? कुठल्या राजकीय पक्षानं पाळलेल्या गुंडांनी दिली आहे धमकी? रिक्षा व्यावसायिकांच्याच तोंडून ऐका.
मी सुभाष चेतन शिंदे, शिवशक्तीनगर टाकपिपऱ्याचा. माझ्या घरी रिक्षा माझ्याकडे रिक्षा आहे. माझी मुलं रिक्षाचा धंदा करतात आणि रिक्षाचा धंदा करत असताना अपक्ष उमेदवार मंगेश चव्हाण यांच्याकडनं तीनशे रुपये रोजाप्रमाणे आम्हाला पॉम्पलेट वाटण्यासाठी मिळाले. परंतु एस टी स्टँडजवळ काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी आमची रिक्षा पकडून त्या मंगेश चव्हाणच्या ग्राउंडवरती नेलं. तिथं दोन अडीचशे लोक जमले. पोरांना मारून टाकायची धमकी दिली आणि पुन्हा मला सुद्धा म्हाताऱ्या माणसाला, ऐंशी सत्तर वर्षाच्या माणसालाही मारून टाकायची धमकी दिली. हे पाटील उमेश पाटील पाटलांनी काही दिलेले नाहीये. हे पॉम्पलेट अपक्ष उमेदवार मंगेश चव्हाण यांचे होते. त्यामुळे त्यांनी मग सांगितलं, दादागिरी करायला लागले आमच्यावर, तिघांना बाप बेट्याला धमकी द्यायला लागले, खून करून टाकू, मारून टाकू. याला जबाबदार स्वतः उमेदवार मंगेश रमेश चव्हाण असेल.
उमेदवार मंगेश रमेश चव्हाण यांची ही हुकुमशाही चाळीसगाव तालुक्याला कुठे घेऊन जाणार? जो व्यक्ती स्वतःच्या हातावर आपलं पोट भरतो त्याला अशा पद्धतीनं यांनी धमकावणं कुठल्या धर्म संस्कृतीत बसतंय? त्या आजोबांचं वय काय याचा कुठलाही विचार न करता या भक्तांनी त्यांना अतिशय गलिच्छ भाषा वापरून धमकावणं याला कुठला जिहाद म्हणणार? या अशा वाईट वृत्तीला हा तालुका थारा देणार का, असे अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, जळगाव.